सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सलग पाच वर्ष चेअरमन पदाचा कार्यभार सांभाळणारे माजी पालकमंत्री तथा भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ आमदार विजयकुमार देशमुख यांनी यंदा बाजार समितीची निवडणूक लढणार नाही असे सांगितले असले तरी ऐनवेळेस ते निर्णय बदलूही शकतात अशी शक्यता त्यांच्या एकूणच बोलण्यावरून वाटत आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीची प्रक्रिया मंगळवार पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. यंदाच्या बाजार समितीच्या निवडणुकीत शेतकऱ्यांना मतदान नाही, सोसायटी संचालक, ग्रामपंचायत सदस्य आणि हमाल, तोलार, व्यापारी यांचे मतदान असणार आहे. विजयकुमार देशमुख यांची प्रतिक्रिया घेतली असता त्यांनी यंदा शेतकरी मतदार नसल्याने आपण ही निवडणूक लढवण्यास इच्छुक नसल्याचे सांगितले. दरम्यान ते काय म्हणाले ते पहा.
मार्केट कमिटीमध्ये निवडणुका संदर्भात मा मला काय एवढं इच्छा नाही आहे, पण मला असं वाटत नाही की मी उभारणार आहे, कारण मार्केट कमिटीमध्ये आता जो मतदान आहे तो मतदान शेतकऱ्यांसाठी मतदान नाही आहे. मतदान प्रक्रियेमध्ये प बदल केल्यामुळं आता जो मतदान होणार आहे सोसायटी सोसायटी व तसंच ग्रामपंचायत यांचे म सदस्यांचं मतदान होणार आहे. या सगळ्या मतदानामध्ये आपण ग्रा ग्रामीण भागातले जास्त मतदान असल्यामुळं, पूर्वी कसं शहरी भागातलेही मतदान जास्त प्रमाणात श शेतकरी लोकांना मतदान असल्यामुळं त्यामुळं उभारलो होतो, पण ग्रामीण भागातलं जास्त मतदान असल्यामुळं मला माझी इच्छा नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.